आज आपण या ड्रॉइंगमध्ये ड्रॉइंग पेपरच्या साईज समजून घेण्यासाठी एक प्रात्यक्षिक करणार आहोत. थोडक्यात ड्रॉइंग पेपर जी A0 size आहे ती 1189 1189 गुणिले 840 mm साईज असते. तर आपण त्यासाठी सुरुवातीला 1189 म्हणजे जवळपास 12 मिलीमीटर म्हणजे 12 सेंटीमीटर, 1108 9 11 9 119 मिलीमीटर म्हणजे एकास एक असं 10 प्रमाण घेऊन एकास 10 आपण एक सरळ रेषा काढू त्या अंतराची, आणि अर्थात त्याच अंतराला आपण लंबरेषेत 840 इतकं मिलीमीटर इतका आयताकृती कागदाची आपण रचना करणार आहोत. त्यासाठी 840 मिलीमीटरसाठी इथं 84 मिलीमीटर येतील आपण पेपर साईज घेतली आणि पुन्हा या आडव्या आणि उभ्या दोन्ही समांतर रेषा आपण काढून हा A0 कागद सर्वप्रथम काढून घेऊ. 840 म्हणजे 84. आता हा जो कागद आपण घेतला तो बरोबर 1189 गुणिले 840. आता याचे प्रत्येक वेळी आपण लांबीनं दोन जर समान भाग केले तर त्याच्या खालील एक साईज तयार होते, म्हणजे A0 वरून आपण A1 वरती येऊ शकतो, म्हणजे याच्या दोन A1 तयार होतील. त्यासाठी 1189 म्हणजे इथं स्केलमध्ये 11 119, त्याचा मध्य म्हणजे ऑलमोस्ट 60 8 59.5 म्हणजे 60ला 0.5 कमी असं येईल.
त्यास आपण उभी रेषा समांतर बरोबर काढू आणि या ठिकाणी लांबीच्या दिशेने A0 कागदाचे आपण दोन समान भाग केले, मग त्यापैकी एक झाला A1 आणि हा दुसरा पण A1 होतोय. पण आता या ठिकाणी लांबी बदललेली आहे. आता ही लांबी 840 आलेली आहे आणि 1189च्या ठिकाणी ती लांबी 594 येते. आता आपण हे 594चे म्हणजे 840चे दोन भाग करायचे म्हणजे 420, 420 म्हणजे इथं स्केलवरती 42वरती आपण मार्किंग करायचं आणि या कागदाचे दोन भाग करायचे आणि A1 कागदाचे आता या ठिकाणी आपण दोन भाग करतोय एका A1चे, म्हणजे आपणास दोन A2 मिळत आहेत. हे दोन A2, हा एक A2 मिळेल. परंतु आता याचे पण आपण दोन भाग करणार आहोत तेव्हा आपल्याला दोन A3 मिळणार आहेत. मग यावेळी लांबी ही राहते ते म्हणजे 594, त्याची बरोबर आपण समान दोन भाग करायचे आहेत. 594 म्हणजे इथं जवळपास 59 म्हणजे 30ला 29.5 सर्वसाधारणतः अशा पद्धतीने आपण याला A2ची आता आपण दोन भाग करतो लांबीच्या बाजूचे आणि मग आपल्याला इथं दोन A3 मिळत आहेत, A3. आणि ह्या A3चे आपण पुन्हा लांबीच्या दिशेने म्हणजे ही लांबी जी आलेली आहे 420 त्याची आता 210 म्हणजे 21 इथं खून येईल. ते 21 वरती आपण मार्किंग करू आणि A3चे दोन भाग करू म्हणजे आपणास दोन A4 कागद मिळतील, जे सर्वसाधारण आपल्या वहीचे असतात असे हे दोन A4 मिळतील. पुन्हा A4चे दोन जर केले तर आपण A5 मिळतात. पण आपल्याला आरेखनासाठी इतकं समजून घेणं.